Okay Google, please play Shri Sukta. Shri Suktam by Mahesh Hiremath, Shubhangi Joshi Show. Playing on Spotify.
तुम्हीही लावताय ना श्रीसुक्त? या नवरात्री उत्सवामध्ये सकाळ संध्याकाळ घरामध्ये वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे श्रीसुक्त प्ले करा. आणि ज्यांना कोणाला अ- अगदी असं स्पेशली स्वतः दोन तास बसून श्रीसुक्ताचं वाचन म्हणजे ते जे काही पुस्तक मिळतं ते होत नसेल तर आपलं सकाळ दुपार संध्याकाळ घरामध्ये हे असं श्रीसुक्त प्ले करायचं आणि छान आनंद घ्यायचा. मस्त प्रसन्न होतं वातावरण, अगदी सगळं घर पॉझिटिव्ह होऊन जातं. चला मी लावलं आहे आता आणि तेच ऐकत ऐकत मस्त सकाळचा स्वयंपाक करायला घेते.
तू ही भवानी हे जगदंबे.
आज सेपरेट ब्रेकफास्ट वगैरे असं काही नाही आहे. आहे त्याच चपात्यांपैकी काही चपात्यांना मस्त असं तूप लावून खरपूस भाजण्यात आलं आहे आणि ही अशी खरपूस भाजलेली गरम गरम चपाती आणि चहा, आ हा हा, निव्वळ सुख. आहोंनाही खूप आवडतो असा नाश्ता. चला आहोंना सोडायला निघाली आहे, कारण
सुर नर मुनी जन.
आता कळलंच असेल तुम्हाला की का मी आहोंना सोडायला निघाली आहे. तर जाता जाता मला शेतातून अशी मस्त काळी भोर ही माती घ्यायची होती आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा आज मी घटस्थापना करते. बरं, आजपर्यंत मी नव्हती केली कारण गावी करतात म्हणून, पण आता कुठे आपण एकत्र आहोत ना, तर काय हरकत आहे सेपरेट करायला, म्हणून मी सुरुवात करते. आणि म्हटलं मग माती छानपैकी शेतातूनच घ्यावी, तसंही शेत समोरच आहे. यानंतर आहोंना सोडलं आणि मस्त ताजी ताजी फुलं घेऊन आली आहे.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता बरोबर साडे दहा होत आहेत, सगळं घर स्वच्छ झालंय. अ, कविता येऊन गेली आहे. ओटा सुद्धा मी छानपैकी घासून स्वच्छ चकाचक करून ठेवलाय. हां, फक्त अ, आत्ता म्हणजे जे काही मी घटस्थापना करणार आहे त्याच्यासाठी मी साडी आत्ता नेसलेली नाहीये, कारण मला खरंच खूप सारी कामं आहेत बाकीची. आणि ना मी काल एक दोन व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही मुहूर्त वगैरे असं काही फॉलो करण्याची गरज नाहीये. ज्या ऑफिसला जातात किंवा ज्यांना काही कामं आहेत तर त्यांनी ना आपल्या श्रद्धेने आपल्याला होईल त्या पद्धतीनं घटस्थापना करावी. तर मी त्याच पद्धतीनं करतेय आणि ते तुमच्यासोबत सारं मी शेअर करते. सकाळपासून तुम्ही पाहताय आणि छान वाटतंय मला. बघूया की कसं कसं होणार आहे सगळं. आता पहिल्यांदा स्वच्छ देव घासून घेते, छान देवपूजा करून घेते. आणि आता पुन्हा नऊ दिवस देवपूजा होणार नाहीये. मस्त केस वगैरे त्यासाठी छान धुतलेत मी. खरं तर साडीच नेसणार होते पण खूप वेळ झाला. अगदी दहाचा व्हिडिओ मी साडेदहाला पोस्ट केला, माझ्या लक्षातच नव्हतं या कामाच्या गडबडीमध्ये. आणि म्हणूनच साडी मात्र मी संध्याकाळी नेसणार आहे. आहोंना घेऊन देवीला सुद्धा जाणार आहे दर्शनाला आणि हे सारं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जमलं तर स्वामी समर्थ अ, केंद्रामध्ये जाऊन मी अ, श्री सुक्तचं पुस्तक सुद्धा मी घेऊन येणार आहे. तसंही सकाळपासून मी प्ले केलंय घरामध्ये, आता पुन्हा प्ले करणार आणि छान देवपूजा करून घेणार. चला मग तुम्हीही माझ्यासोबत माझी घटस्थापना कशी होती हे बघा आणि सांगा मला. ओके, चला.
एकदा देवांना म्हणजे घटस्थापना केली की पुन्हा त्या देवांना हलवता येत नाही नऊ दिवस, पुन्हा असं घासता येणार नाही, म्हणून छानपैकी सगळे देव असे स्वच्छ व्यवस्थित घासून घेतले. बरं, मी काही खरंच मुहूर्त वगैरे पाहिला नव्हता, सकाळी सकाळीच घटस्थापना करून घेतली. जसं की तुम्हाला मी बोलले की अगदी घर सगळं स्वच्छ झालं, भांडी स्वच्छ झाली, ओटा स्वच्छ झाला, सगळं अगदी चकाचक झालेलं आहे. आणि मस्त देवाची गाणी प्ले केली आहेत आणि मी घटस्थापनेला सुरुवात करते.
जयति जय मा भगवती, जयति जय मा भगवती, जयति जय मा भगवती, जयति जय मा भगवती.
अशा प्रकारची ही पाच धान्य काढली आहेत मी आणि जी आपण खातो ना घरची धान्य त्यामधलीच आहेत ही, मी विकत बाहेरून आणलेली नाही आहेत. आणि हे फुलांचं बकेट होतं ज्यामधली फुलं मी काढून घेतली आहेत.
बंसी बजी जब तेरी, मैं तेरी हो गई, तेरी हो गई.
बरेच जण मातीच्या घटामध्ये म्हणजे तांब्यामध्ये तो घट तयार करतात आणि मी जो व्हिडिओ पाहिला होता काल त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की कोणत्याही धातूचा तांब्या तुम्ही वापरू शकता. तर म्हटलं माझ्याकडे जो कलशासाठी मी यूज करते छोटा हा, तो छानपैकी त्या बकेटमध्ये बसू शकतो म्हणून तोच मी वापरते आहे. आणि हे बघा, एक बटर पेपर घेतला आहे मी, कारण त्या बकेटला म्हणजे ते जे काही बास्केट घेतले मी, बुट्टी घेतली आहे, त्याला खूप सारी छिद्र आहेत तुम्ही पाहिलं. तर बटर पेपरवरती आता मी माती टाकणार आहे आणि मग त्याच्यावरती तो कलश ठेवणार आहे. बघूया की कशा कशा पद्धतीनं हे उगवणार आहे आणि उगवणार, डेफिनेटली उगवणार आहे. छानपैकी असं एक छोटंसं स्वस्तिक काढून घेते आहे आपल्या दिव्यासाठी. आता हा अखंड दिवा नऊ दिवस मला अजिबात म्हणजे दुर्लक्ष न करता सतत तेवत ठेवायचा आहे. हे एक खरंच चॅलेंज आहे, कारण माझ्याकडून बऱ्याच वेळा दिवा विझलेला असतो. हा अखंड दिवा जेव्हा मी नवीन घरी राहायला आले तेव्हा अगदी पहिल्यांदा खरेदी केला होता, कारण खूप दिवसांपासून मला हा घ्यायचा होता. आणि असतं ना असं आपलं की चला एखादी वस्तू घ्यायची आहे ना आणि आपण नवीन घरी शिफ्ट होणार असतो तर डायरेक्ट आपण ती नवीन घरी गेल्यावरच घेऊ.
तर तसाच हा काहीसा प्रकार होता. पण आल्या आल्या पहिल्यांदा मी हा दिवा घेतला, मग त्यानंतर एक अन्नपूर्णा घेतली, एक लक्ष्मीची मूर्ती घेतली, कामधेनू घेतली. मग असं हळूहळू हळू हे सारं माझं मंदिर मी सजवलं. अगदी सुरुवातीला ना मंदिराचा एक व्हिडिओही शेअर केला होता, जेमतेम देव दिसतील तुम्हाला त्यामध्ये, कारण लग्नानंतर बरीच वर्ष मी साधी देवपूजाही करत नव्हते. म्हणजे उठायचं आणि कामाला पळायचं, उठायचं आणि कामाला पळायचं, म्हणजे कामामध्येच आम्ही देव पाहिला होता. आणि म्हणून कुठेतरी देवाचं सुद्धा आमच्याकडं खरंच खूप सारं लक्ष होतं. त्याने न मागता भरभरून काही दिले आहे मला, म्हणजे भरपूर काही दिलं आहे मला. हे बघा, अशा पद्धतीनं मी आता ही सारी धान्य मिक्स केली आहेत आणि कलश तिथं मध्ये बसून अंदाज घेते की कितपत त्याला जागा लागते. थोडंसं तिथं खड्डा करून जागा करते आणि कलशाच्या खाली ही सारी धान्य जाऊ नयेत याची मी प्रॉपर काळजी घेणार आहे. आणि काळी भोर माती मिळाली आहे, इतकी छान माती आहे नाही. आणि तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये पाऊस आहे थोडा थोडा, जास्तही नाही आहे, त्यामुळे चिखलही नव्हता. अगदी नॉर्मल जशी असायला हवी ना भिजलेली माती तशी आहे. त्यामुळं याला मला जास्त काही करावंच लागणार नाही आहे, थोडंसं पाणी स्प्रिंकल करावं लागणार आहे फक्त रोज थोडं थोडं.
चला, पूजा झाली, आता मस्त खिचडी बनवणार आणि खाणार, कारण मी न काही खाता नाही उपवास करू शकत. आणि पहिल्यांदाच उपवास केला आहे, पहिल्यांदाच माझी ही घटस्थापना आहे. जी काही माळ लावायची आता बाकी राहिली आहे ती आता बघते प्रितिश आल्यानंतर किंवा आहो आल्यानंतर, कारण मला एकटीला ते जमणार नाही आहे. आणि I hope की छान असं ते उगवणार आहे घटातलं सगळं. हो, उगवणार, नक्कीच उगवणार.
बऱ्याच जणी न काही खातासुद्धा उपवास करतात किंवा काही जणी फक्त फळांवरतीच उपवास करतात, पण मी नाही करू शकत कारण मला आर्टिकेरियाचा त्रास आहे. असं ना कंटिन्यू उपाशी राहिलं की मग ते अंगावरती पित्त उठायला सुरू होतं आणि म्हणूनच मी रिस्क नाही घेत, थोडंसं तरी खाऊन घेते. तर दही आणि खिचडी असा माझा फराळ असणार आहे आणि कामं तर आहेतच आपल्याला. बरं, मी पहिल्यांदाच हा उठता बसता उपवास करते, तर तो उद्या सकाळी सोडायचा. तर मला असं वाटत होतं रात्रीच सोडायचा, पण माझ्याकडे येणारी कविता आणि कल्पना या दोघींनीही सांगितलं की नाही तो उद्या सकाळी सोडतात. म्हटलं ठीक आहे चला. तर आता ना अगदी ही संध्याकाळची वेळ होती आहे बरं का. मी डायरेक्ट संध्याकाळी पुन्हा चालू करते आहे व्लॉगिंग, कारण दुपारी मला बाकीची इतर सगळी कामं होती माझी ऑफिसची, ती मी उरकून घेतली. आणि अशा पद्धतीनं रात्रीच्या जेवणामध्ये रताळ्यांचा बेत आहे.
रोज संध्याकाळी नवरात्रीचे नऊ दिवस देवीला जायचं, दर्शनाला जायचं आणि रोज जो कलर आहे तो घालायचा, हां म्हणजे साडी नेसायची असं ठरवलंय. आता हे कितपत पॉसिबल होणार आहे माहिती नाही. आज पहिला दिवस, पावणे सात होत आहेत, ऑरेंजचा ज्यूस बनवतीये आणि रताळ तर तुम्ही पाहिलीच, कारण आता या दोघांना पण मी माझ्यासोबत उपवास करायला लावणार आहे. पण चहा कॉफी असं आज काहीच घेतलं नाही उपवास असून सुद्धा.
म्हटलं जरा कमीच करूया आपण साखर. हे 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 असं मोठं मोठं दिसायला लागलंय या ड्रेसमध्ये. आज मला खूप जाणवलं, कारण सकाळी हा ड्रेस मला बसत नव्हता. खूप दिवसांनी मी हा घातला, तर लिटरली मी उसवून घातलेला आहे हा. काय करायचं सांगा. म्हणूनच म्हटलं जरा शुगर आपण कंट्रोल करूया. ज्यूस बनवते विदाऊट शुगर माझ्यासाठी, थोडीशी शुगर टाकून प्रितीशसाठी. <laughs> मला माहिती होतं एकदम कंटाळून येता तुम्ही, म्हटलं ज्यूस पाजावं, लगेच कामाला लावावं. <laughs> आपल्याला ती माळ लावायची तिथे
कुठं माळ म्हणतेस मला काय एक्सप्लेन नाही.
घटावरती माळ सोडायची असते.
ओके, हा मग ती तिथे चिटके की
हे बघा, मी काय म्हणते माहितीये का, इथे ना इथे हा स्क्रू आहे, या स्क्रूला लावली ना ती अशी साईडला पडते माळ. मला माळ ना बरोबर या घटाच्या वरती हवी अशी स्ट्रेट, आणि नऊ माळा लागणार आहेत.
नाही.
कल्पना काय बोलली की इथे काहीतरी डबल टेप लावून असं ना हे घे, असं आडवं काहीतरी रॉड वगैरे क्लिप वगैरे, आणि त्याला मग बांधायच्या नऊ, म्हणजे एकदम एवढं वरून सोडायची गरज नाही लागणार. ही पण आयडिया चांगली आहे. आहोंना म्हणजे आम्ही पहिल्यांदाच घट बसवलंय, त्यामुळे आहोंना काही आयडिया नाही की कशाच्या माळा असतात. तर आज याचा मान आहे, मी बनवून ठेवली आहे बघ. पहिल्या दिवशी याचं असतं केवड्याच्या पानांचं, तर ही माळ आपल्याला घटावर सोडायची आहे.
हम्म.
तर अशा नऊ माळा येणार नऊ दिवसाच्या, वेगवेगळ्या फुलांच्या, तुळशीची, एकदा ह्या फुलाची, एकदा ह्या फुलाची, एकदा ह्या फुलाची, एकदा ह्या फुलाची.
होय. दुसरा प्रश्न,
हा
तर पहिली माळ जी लावली आहे, हा तोच प्रश्न होता, पण ते मग सुकणार की?
ती काढायची नाहीये, <laughs> काढायची नाहीये, सुकू दे ना मग, काढायची नसते पण.
ठीक आहे.
हम्म तर या इकडे, हे मला असं हवंय, असं इथं.
मी एकटीच घटस्थापना करून सारं पुण्य स्वतःलाच कसं घेऊ ना, म्हणून आहोंनाही लावलंय कामाला, म्हणजे त्यांनाही थोडंसं पुण्य मिळेल <laughs> घटस्थापनेचं, हो की नाही? तर हे बघा, अशा पद्धतीने आहोंनी छानपैकी माळ मला बांधून दिली आहे.
नऊ वाजता आम्ही निघालो आहोत तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी, जे आमच्याच एरियामध्ये आहे. आणि सकाळपासून व्हाईटच्या नावाखाली मी ऑफ व्हाईट वरती आहे. आणि मला माहिती आहे बऱ्याच जणींच्याकडे ना प्युअर व्हाईट म्हणजे कमीच असतात तशा साड्या, ऑफ व्हाईटच आपण व्हाईट म्हणून वापरतो. आणि मी तर काही बोलूच शकत नाही, कारण आहोंनी मला बऱ्याच वेळा व्हाईट साडी घेण्यासाठी सांगितलं होतं आणि मी त्यांचं ऐकलेलं नाही. इथे ना मला टक्कल आहे थोडंसं, तर तेच मी झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करते.
आणि रताळं आणि दूध असा आत्ताचा सगळ्यांचाच फराळ होता. बरं, मी ना तोंडसुद्धा चक्क धुतलेलं नाही आहे. मॅकचं जे काही कॉम्पॅक्ट पावडर आहे मॅकची, तीच लावली वरून. म्हटलं नको. आणि सकाळी बरवाचं फाउंडेशन लावलं होतं आणि त्यावर तीच आहे. म्हटलं आल्यावरच धुवूया आता डायरेक्ट, नको आता पुन्हा मेकअप करा धुवा. तर चला, तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुम्हीही माझ्यासोबत. ब्लाऊज बघायचे तर हे असं का कॉम्बिनेशन केले मी, तर या साडीवरचं जे ब्लाऊज आहे ते मला बसायला तयार नाहीये. सकाळी जो ड्रेस घातला तोही बसत नव्हता, तोही उसवला. आता या साडीवरचा ब्लाऊजही बसत नाही आणि ही साडी या नवीन घरी राहायला आल्या आल्या त्याच वर्षी घेतलेली होती. याचाच अर्थ वाढत चाललंय.
छान केलं यार, मस्त केलं, खूपच चांगलं केलं, छान वाटतं मला इथे आवडतं यायला.
माझी, प्रियाची आणि कल्पनाची फॅमिली, आम्ही तिघं मिळून आलो आहे. आता फॅमिली नाही म्हणता येणार माझी, कारण प्रितीश आलेला नाही आहे, तर त्याला अभ्यास आहे, तू जा म्हणे मम्मी. म्हटलं ठीक आहे. पोरगं बिचारं अजिबात हलायला नको म्हणतंय आणि चला ठीक आहे, आपण सपोर्ट करणं त्यांना काम आहे आपलं. खूप मस्त वाटलं पण इथे येऊन इतकं भारी प्रसन्न असं वाटलं, कारण गर्दी बिलकुलच नव्हती. छान असं निवांत दर्शन झालं. मागच्या वर्षी दसऱ्याच्या अगोदर म्हणजे नवरात्रीमध्ये मी कोल्हापूरला महालक्ष्मी म्हणजे अंबाबाईच्या दर्शनासाठी गेले होते. पण काय गर्दी असते हो, नाही होत नवरात्रीमध्ये तुळजापूर कोल्हापूर पॉसिबलच नाही होत दर्शन घेणं. म्हणजे खूप म्हणजे खूपच गर्दी असते आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हो की नाही. तर आहे आता आम्हाला इथे आमची तुळजाभवानी.
आज सुद्धा आम्हाला झोपायला अकरा वाजतायत. काल बारा वाजले होते मॅचमुळं. आज आम्ही देवीला गेलो तीन फॅमिली आणि कल्पनाच्या घरी खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि यानंतर आत्ता आम्ही घरी आलोय. आता प्रिया पण आली होती माझ्याकडे माझे घट पाहायला. तर आणि हां, मला आता टेन्शन काय माहिती आहे अहो, हे दिव्याचं तेल सकाळपर्यंत टिकेल का? का मध्यरात्री उठून एकदा मला तेल घालावं लागेल? छान वाटते पण काच गरम झालेली नाहीये. टिकेल ना हो संत सकाळपर्यंत? चला आता दिव्याचं तेल वाढवते आणि आजचा ब्लॉग आपण आता इथेच संपूया. उद्या भेटेन पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल आणि जर का काही वाटत असेल तुम्हाला माझ्या पूजेमध्ये मी अजून इम्प्रूव्हमेंट करावी तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. Bye, love you all, good night.
पुन्हा एकदा प्रितीशच्या रूममध्ये येऊन त्याला विचारून झालं की साडीमध्ये मम्मी कशी दिसते आणि मटकूनही झालं. चला बाय.